मुंबईत सव्वीस नोव्हेंबर रोजी दहशतवादी हल्ला झाला होता. ही घटना सर्वांच्या मनात खोल घर करून गेली आहे. या आतंकवादी हल्ल्यामध्ये अनेकांना आपले प्राण गमवावे लागले. सव्वीस नोव्हेंबर दोन हजार आठ रोजी मुंबई हल्ल्यात शहीद झालेल्या जवानांना तसेच या हल्ल्यात बळी पडलेल्या निरपराध नागरिकांना श्रद्धांजली वाहण्यासाठी आमदार शिवेंद्रराजे भोसले यांच्या सुविद्य पत्नी सौ वेदांतिका राजे भोसले यांच्या उपस्थितीमध्ये साताऱ्यातील सदर बाजार येथील शहीद अशोक कामटे उद्यानामध्ये भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी त्या म्हणाल्या, या हल्ल्यामध्ये अनेक पोलीस अधिकारी, पोलीस कर्मचारी आणि अनेक निरपराध नागरिक मारले गेले. परदेशी नागरिक सुद्धा या हल्ल्यात बळी पडले. यामध्ये मुंबई पोलीस दलामध्ये कार्यरत असलेले सातारा जिल्ह्यातील तीन पोलीस कर्मचारी शहीद झाले. तसेच या हल्ल्यामध्ये शहीद झालेले पोलीस अधिकारी अशोक कामटे यांनी काही काळ सातारा येथे पोलीस अधीक्षक म्हणून सेवा बजावली होती. सदर कार्यक्रमाचे नियोजन सामाजिक कार्यकर्ते वैभव पोद्दार यांनी केले होते. यावेळी सामाजिक कार्यकर्ते रवी पवार, अरुण भोसले, माननीय नगरसेवक निशांत पाटील, शंकर माळवदे, श्रीकांत आंबेकर उपस्थित होते. त्याचबरोबर विकास धुमाळ, चेतन सोळंकी, लतीफ भाई चौधरी, गणपतराव मोहिते, संजय जाधव आणि सुजित जाधव उपस्थित होते. या कार्यक्रमास महिलांनी मोठ्या प्रमाणावर गर्दी केली होती. यामध्ये गौरी कुलकर्णी, रजनी जेधे, कांचन घाडगे, सौ वैद्य मॅडम, रीना भणगे, गौरी गुरव, सुनीता पोद्दार, स्वप्नाली पोद्दार, अनिता एकमे आणि ज्योती लाहोटी उपस्थित होत्या.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.